BSNL सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा स्नेहसंमेलन सोहळा आनंदात संपन्न. सांस्कृतिक कार्यक्रम, नाटिका, गायन आणि पुरस्कार वितरणाने कार्यक्रमाला रंगत. सामाजिक बांधिलकीसह मैत्रीचे नाते जपण्याचा संकल्प. आजरा, चंदगड आणि गडहिंग्लज BSNL सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे वार्षिक स्नेहसंमेलन 4 फेब्रुवारी 2025 रोजी उत्साहात पार पडले. या संमेलनात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, काव्यवाचन, नाटिका आणि सत्कार समारंभाने कार्यक्रमात रंगत आणली. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी हा मेळावा म्हणजे जुन्या आठवणींना उजाळा आणि नव्या उमेदीने पुढे जाण्याची प्रेरणा देणारा क्षण ठरला. कार्यक्रमाचे उद्घाटन श्री HK Desai, Shri SK Desai, Shri SB Havaldar, Shri BS Patil आणि श्री अमृत देसाई यांच्या उपस्थितीत करण्यात आले. प्रारंभी कुमार सिद्धार्थ हवालदार यांनी गणेश अथर्वशीर्ष पठण केले, तर सौ गीता हिरेमठ यांनी स्वागतगीत सादर करून वातावरण भक्तिरसात रंगवले. कार्यक्रमात निवृत्त कर्मचाऱ्यांनी विविध क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्यासाठी त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या मुख्य आकर्षणामध्ये पिकलं पान या मंगेश मधुकर कुलकर्णी यांच्या कथेवर आधारित नाटिकेचे सादरीकरण करण्यात आले. या नाटिकेत रामय्या हिरेमठ, राजेंद्र देसाई, विशाखा जोशी, शिदाप्पा बंदी, गीता हिरेमठ आणि विजय पाटील यांनी प्रभावी भूमिका साकारल्या. संगीत संयोजन अजय पाटील यांनी केले, तर नाट्य रूपांतर आणि दिग्दर्शन विशाखा जोशी यांनी केले. त्यानंतर निवृत्त कर्मचाऱ्यांनी विविध कलाकृती सादर करून संमेलनाचा आनंद द्विगुणित केला. कार्यक्रमाच्या शेवटी 2024 मध्ये दिवंगत झालेल्या BSNL निवृत्त कर्मचाऱ्यांना 2 मिनिटे स्तब्ध उभे राहून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. हे स्नेहसंमेलन म्हणजे केवळ निवृत्त कर्मचाऱ्यांचे एकत्र येणे नव्हते, तर जुन्या आठवणींना उजाळा देत मैत्रीचे नाते अधिक घट्ट करण्याचा एक आनंददायी सोहळा ठरला.